SPN news, आवाज नाशिकचा.
गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केलाच पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बचत गटाचे कर्ज देण्याच्या नावाखाली गरीब महिलांची लाखोंची फसवणूक. नागरिकांनी मांडला सातपूर पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या. कामगारांचेही दिले नाहीत पगार. सायबा फायनान्सचा संचालक फरार. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या श्रमिकनगर भागातील जगताप कॉम्प्लेक्स या ठिकाणी सायबा फायनान्शियल सर्व्हिस नावाने सुधीर काळे नामक व्यक्तीने एक शॉप चालू केला होता. बचत गटाच्या नावाखाली गरीब महिलांना 50,000 रुपये कर्ज आणि व्यावसायिकांना मोठे कर्ज काढून देतो. ज्यांचे क्रेडिट खराब असेल, सिबिल स्कोअर कमी असेल, अशा देखील व्यक्तींना कर्ज काढून देण्याचे प्रकरण या व्यक्तीने राजरोसपणे राबविले होते. परंतु शेकडो महिलांकडून प्रोसेसिंग फीच्या नावाखाली कुणाकडून 3,500, कुणाकडून 10,000, 20,000, 30,000 अशी रक्कम घेऊन या महिलांचे आणि त्या नागरिकांचे लोन करून दिले नाही. तसेच या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला देखील पगार दिलेला नसून लाखोंची फसवणूक करून या व्यक्तीने पोबारा केला आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या नागरिकांनी कल्पेश कांडेकर यांच्या नेतृत्वाखाली सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी ठिय्या मांडला आहे. याबाबत अधिक माहिती नागरिकांनी आणि महिलांनी SPN न्यूजशी बोलताना दिली.
निफाडवरून येतो, एवढ्या लांबून यायचं आम्हाला, भाडं तोडं कामं धंदे टाकून आम्ही इथे.
का बरं भरले होते 60,000 रुपये?
कर्ज म्हणून त्याच्यामुळे भरले आम्ही.
कोणाकडे भरले होते?
काय एवढं नाव सांगता येणार आता आपल्याला.
काय नाव आहे?
सुधेकर काळे.
आणि कशासाठी भरले होते? कर्ज घेण्यासाठी?
हा, कर्ज घेण्यासाठी लोन देणार होते ते.
लोन देणार होते का तुम्हाला?
हा.
काय प्रकार झाला आहे?
फसवणुकीचाच झालेला आहे आमच्या संघ प्रकार.
काय झालेला आहे प्रकार फसवणुकीचा?
लोन काढून देतो म्हणे, 3,500 प्रोसेस फी घेतो मी, 50,000 लोन देतो मी. 11 महिला दिलेल्या आहे लोनसाठी.
त्याच्यामध्ये तुम्हाला काही मिळणार होतं का?
एक रुपयासुद्धा घेतलेला नाही.
मग असं काही आश्वासन तुम्हाला दिलं होतं?
नाही, लोनच करून देणार होता, एवढंच होतं फक्त.
काय नाव आहे त्यांचं जे लोन करून?
सुधीर काळे.
असे किती महिलांचे पैसे घेतले टोटल?
100 तर 150 असतील.
प्रत्येकी 3,500 रुपये?
हो, प्रत्येकी 3,500.
तसेच पगार न मिळालेल्या महिलेने देखील आणि कल्पेश कांडेकर यांनी देखील अधिक माहिती देत या घटनेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
मनीषा दीपक साळवे.
काय प्रकार झालेला आहे?
सर, जिथं एक ऑफिस होतं, तिथे मी कामाला होते 2 महिन्यापासून. तिथं महिलांना फसवणूक झाली आहे. 3,500 रुपये प्रत्येकी घेतले. माझा 2 महिन्याचा पेमेंट बाकी आहे आणि मी पण 3,500 रुपये भरले.
तुम्ही देखील 3,500 रुपये भरले होते. तुमचीसुद्धा फसवणूक झाली, 2 महिन्याचा पगार नाही दिला?
नाही.
बरं, ठीक आहे.
S Kuber services, shop number 66, Jagtap complex, Satmauli.
इथे महिलांना सांगण्यात आलं की तुम्हाला मी लोन करून देतो वगैरे, आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांच्याकडनं पैसे घेण्यात आले. कोणाकडनं 3,500 घेण्यात आले, कोणाकडनं 10,000 घेण्यात आले, कोणाकडनं 20,000 घेण्यात आले, कोणाला 3 लाखाचे चेकसुद्धा दिले. 3 लाख चेकचं दाखवा होते, 3 लाखाचा चेकसुद्धा देण्यात आला आणि ते चेकसुद्धा सगळे बाउन्स होत आहे. आणि ह्या महिलांना रोज आज करू, उद्या करू, आज करू, उद्या करू अशी वारंवार त्यांना माहिती दिली जात आहे. आणि कोणतीही गव्हर्नमेंटची अशी स्कीम नाही आहे का जे सिबिल खराब असताना बँक त्यांना लोन देईल. कोणतीही मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी अशी स्कीम काढलेली नाही की ज्यांचं सिबिल खराब आहे त्यांना काही लोन वगैरे होईल. हा सरळ सरळ फसवणूक झालेली आहे लोकांची. 3 लाखाचे लोकांना चेक देण्यात आले, ते सुद्धा त्याच्यातून बाउन्स होत आहेत. आणि ह्या लोकांचा आज जवळपास पावती बघाल तर पावती जवळपास 374 नंबरची माझ्याकडे पावती आहे. कोणाकडनं 3,500 तर कोणाकडनं 20,000, तर असे पैसे घेण्यात आलेले आहेत. आता ही ती पावतीचा नमुना आहे, याच्यावर कोणत्याही प्रकारचं GST registration नाही आहे, कोणतंही रजिस्ट्रेशन नाही आहे. ही इंडिव्हिज्युअल पावती छापलेली आहे, याचे 20,000 रुपये चार्जेस घेतलेले आहेत. कोणाचे दाखवा तुमची एक मिनटं,
नाही का किती पावते.
कोणाकडून हे बघा, हे 20,000ची, ही 10,000ची, अशा बऱ्याच जणांकडनं पैसे घेण्यात आलेले आहेत. आणि
मग पोलिसांनी तक्रार केली का तुम्ही?
पोलिसांत तक्रार करत असताना पोलिसांचं असं म्हणणं आहे की हा मोठा गुन्हा आहे, त्याच्यामुळे इथं काही दाखल होणार नाही. नलावडे सरांना फोन करतोय, नलावडे सर फोन उचलत नाहीयेत. ही 30,000ची रिसीट आहे. असे अनेक असंख्य लोक आहेत. म्हणजे हा घोटाळा बघता गेला तर हा खूप मोठा घोटाळा निघेल. तरी माझी पोलिसांना विनंती आहे की त्यांनी गुन्हा दाखल करावा, नाही तर आम्ही आता इथे ठिय्या बैठक आंदोलनाला बसणार आहोत.
ओके. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.